जत तालुक्यातील कुडणुर येथील जलयुक्त शिवार अभियानात करण्यात आलेल्या नाला खोलीकरण कामाची जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांनी पाहणी केली आहे. जत तालुक्यातील कुडणुर येथील जलयुक्त शिवार अभियान दोन हजार सोळा सतरा या वर्षात करण्यात आलेल्या नाला खोलीकरण कामाची पाहणी जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांनी केली. या ओढापात्रात चार हजार पाचशे घनमीटर गाळ काढला असून यामध्ये पंचेचाळीस टी एम सी पाणीसाठा उपलब्ध होणार आहे. यावेळी तहसीलदार अभिजित पाटील, गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर मडके, उपविभागीय कृषी अधिकारी रवींद्र कांबळे, तालुका कृषी अधिकारी बाळासाहेब लांडगे, मंडल कृषी अधिकारी एल एन खताळ, माजी सरपंच अज्ञात पांढरे, डफळापूर जलकल्याण पाणी योजनेचे जनक प्राध्यापक रणजित चव्हाण आदी उपस्थित होते.
ते कृषी विभागाने जलयुक्त शिवार अभियानमधून केलं आहे. मला स्वतःला आनंद आहे की सव्वीस मीटर रुंदीने साधारण दहा हजार टी सी एम एवढं पाणी साठा होईल एवढं काम खोलीकरणाचं झालेलं आहे. यावर्षी जरी दुर्दैवाने पाऊस झाला नसला तरी या शिवाराला त्याचा नक्की फायदा होणार आहे. पिकांनाही फायदा होईल आणि शेतकऱ्यांना पण त्याचा फायदा होईल.